महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
नगरपालिका निवडणूक 9 मधून आपण उभा आहात, तर आपण काय जनतेला आश्वासित करणार आहात?
जनतेला आश्वासन म्हणजे आता सध्या पहिलं माझं, मी ज्यावेळेस मी उमेदवारी अर्ज भरला होता त्यावेळेसच मी एक गोष्ट काय होती की महिलांची तुम्हाला बोलली होती की महिलांना सगळ्यात महत्त्वाचं पोटाचा विषय म्हणजे हाताला काम, महिलांना हाताला काम पाहिजे. आणि नगरपालिकेच्या माध्यमातून बचत गट आहेत महिलांच्या भरपूर, त्या बचत गटातनं फक्त महिलांना कर्ज पुरवठा करून चालत नाही, तर त्यांची रोजची उपजीविका भागवण्यासाठी, त्यांच्या घराला आधार लागण्यासाठी नगरपालिकेमार्फत बचत गटमार्फत मी महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे हे माझं पहिलं काम आहे. महिलांचं मी बऱ्याच ठिकाणी महिलांना भेटलेली आहे. ज्यावेळेस मी प्रचाराला आता फिरते तर या महिला माझ्याबरोबर आहेत त्या, आणि प्रचाराला ज्या ज्या ठिकाणी मी महिलांबरोबर फिरलेले आहेत, भेटीगाठी घेतलेले आहेत, महिलांना मतदान करण्यासाठी आवाहन केलेलं आहे, त्यावेळेस महिलांचं माझं एकच म्हणणं आहे की मॅडम तुम्ही काम चांगलं करताय, आम्हाला फक्त तुमच्यापासून एकच अपेक्षा आहे की आम्हाला हाताला काहीतर काम म्हणजे रोजगार काहीतरी उपलब्ध करून द्या नगरपालिकेच्या माध्यमातून. हा मला पहिला काम राहील महिलांसाठी. दुसरी गोष्ट, महिलांना आता सांगोला शहरामध्ये ड्रेनेजच्या कामामुळं जी धूळ झाली आहे त्या धुळीमुळं लोकांना खूप त्रास होतो आहे. महिलांना, वयोवृद्ध लोकांना आजाराचा त्रास व्हायला लागला आहे, शारीरिक तब्येत बिघडायला लागली आहे, खुला मोकळा श्वास घेणंसुद्धा लोकांना अवघड झालं आहे. प्रथमतः तर रस्त्याचं कामाचं नियोजन, त्याच्यानंतर गटारीचं नियोजन, काही ठिकाणी स्वच्छता करायला, झाडायला करायला बऱ्याचशा ठिकाणी असं कसूर केलं जातं, तिथं ती स्वच्छता अभियान याच्यावर माझं जास्त जोर राहील.
तुम्हाला जनतेने का निवडून द्यावं?
मला जनतेनं त्यांच्या कामासाठी निवडून द्यावं, कारण की जनतेला माहीत आहे, बऱ्याचशा महिलांना माहीत आहे की मी अशी उमेदवार आहे. फक्त नगरपालिकेच्या इलेक्शन किंवा कुठल्याही इलेक्शन पुरता मी कधी बाहेर नाही. मी माझं नेहमी माझं महिलांचा ग्रुप आहे, सोशल माध्यमातून मी काम करते. परत त्याच्यानंतर नॅशनल ह्युमन राईट्समध्ये मी आहे. महिलांच्या अडी अडचणी, अत्याचार, त्यांची जी तक्रारी, त्रास, त्यासाठी त्या महिला माझ्याकडे येतात आणि त्यांना माहीत आहे की रेश्मा दिदीकडे गेल्यानंतर आपल्या प्रत्येक कामाला पर्याय निघणार आणि कामातनं आपल्याला त्यातनं काही ना काही तर हे आधार मिळणार. त्यामुळं महिलांना माझ्यावर विश्वास आहे, त्या विश्वासाच्या दमावर मला महिलांनी निवडून द्यावं असं माझं म्हणणं आहे. मतदार लोकांनी मला निवडून द्यावं.
महिलांच्या नेमके काय काय समस्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
महिलांच्या समस्या मी पहिलं तर आत्ता सांगितलं तुम्हाला रोजगार, कारण की 2020-22 पासून जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हापासनं बऱ्याचशा लोकांचं आर्थिक परिस्थिती लोकांची खूप ढासळलेली आहे. महिलांना आता घरात बसून काम नाही, रानात गेलं तर तिथं बी काम नाही. महिलांचं पहिलं प्राधान्य रोजगार, बचत गटातनं रोजगार मिळवून देणं पहिला विषय. दुसरा विषय महिलांचं कसं आहे, स्वच्छता आणि हे बाकीचे जे बी बचत गटची कामं, स्वच्छता, घरकुलीची कामं, विशेष म्हणजे आता महिलांचं एक असं म्हणणं आहे, काही महिला आहेत यात की या महिलांचं कसं आहे की यांना जागा नाही, त्यामुळं घरकुल उपलब्ध होतं. तर बऱ्याचशा महिलांनी मला असं सांगितलं की मॅडम तुम्ही निवडून आल्यानंतर आम्हाला जागा नाही तर आम्हाला जागा उपलब्ध करून मेन निवारा घरकुल आम्हाला मंजूर करून द्यावं, घरकुल घेऊन द्यावं. या महिलांच्या बऱ्याचशा अशी भरपूर अडीअडचणी आहेत.
तर आता सध्याची परिस्थिती पाहता महिला अजिबात सुरक्षित नाहीत, ह्याच्यावर आपलं का महिला सुरक्षित नाहीत ह्याच्यावर आपलं मत काय आहे?
नाही, ही बरोबर आहे, महिला सुरक्षित नाहीये. पण कसं आहे माहिती आहे का, महिलांनी लोकांवर बी दुसऱ्यांवर डिपेंड न राहता स्वतःचं बी संरक्षण करणं हे गरजेचं आहे. मी आता नगरपालिकेत ज्यावेळेस उमेदवार म्हणून निवडून जाईन त्यावेळेस मी जे बी आपलं पुढं होईल म्हणजे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नवीन ह्यांना मी एक प्रस्तावना देणार आहे की नगरपालिकेतर्फे महिलांसाठी जुडो, कराटे आणि स्वतःच्या संरक्षणासाठी प्रशिक्षण एक देण्यात गरजेचं आहे. आणि महिलांचं कसं, मुलींचं, आजकालच्या मुली प्रत्येक गोष्टीत घाबरते, तर त्यांना स्वतःच्या ह्याच्यावर जुडो, कराटे जेणेकरून त्यांनी कुणाच्या जीवावर नसावं, स्वबळावर असावं. कुणी जर त्यांच्यावर अत्याचार करायचं किंवा काय करायचा प्रयत्न केलं किंवा त्यांच्या विरोधात काय काही म्हणजे असं काय त्रास देण्याचं केलं तर ती स्वतःहून सक्षमपणे त्यांच्याशी लढावं, भांडावं, स्वतःचं संरक्षण करावं. यासाठी मी नगरपालिकेमाध्यमातून जुडो कराटेचा क्लास, ज्या महिलांचं कसं अशा बऱ्याचशा मुली आहेत की ज्यांची परिस्थिती गरीब आहे आणि त्यांना जुडो कराटे वगैरे शिकायला करायला त्यांना पैसा देऊन करून कराटे शिकणं करणं कठीण आहे. तर नगरपालिकेच्या माध्यमातून मी निवडून गेल्यानंतर त्यांना प्रशिक्षणही मोफत मिळावं. दुसरी गोष्ट, महिलांना शिवण क्लास, परत आधार देण्यासाठी शिलाई मशीन, असे तसे काय जे बी काही योजना असतील नगरपालिकेमार्फत ती जास्तीत जास्त मिळवून द्यायचा मी प्रयत्न करणार.
आज होम टू होम तुम्ही प्रचार करताय, काय लोकांची प्रतिक्रिया आहेत?
लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत की सगळेजण आहेत, चांगल्या प्रतिक्रिया आहेत.
तुम्हाला कितीपर्यंत सपोर्ट करतात?
मला आता तुम्हाला सांगते मी भरपूर सपोर्ट आहे. आणि असं काही गोष्टी कशा आहेत माहिती आहे का, मला सपोर्ट कसा आहे की काही महिला आहेत ज्यांना काही घरच्यांच्या लोकांचा दबाव, नेत्यांचा दबाव. आता जसं की आता एका वार्डात आम्ही 5 मेंबर उभारले, त्या मेंबरची भीती, ह्या मेंबरची भीती, त्या मेंबरची भीती अशी आहे ना, बाबा ही इकडे गेल्यावर असं होईल, तिकडे गेल्यावर.
जनतेवर एक प्रकारचा दबाव आहे का नेत्यां लोकांचा?
तसं आता थोडंफार दिसतंय बी. आणि असं दबाव आहे नाही आहे ओपन तर कोण बोलत नाही. आणि प्रत्येक ठिकाणी कसं आहे, प्रचाराला फिरताना महिला पुढं येत नाही, पुढं यायला नको म्हणते, आतल्या आतच तेवढं घरातनं बोलायचं, प्रचार कसं एवढं त्यांच्या कामापुरतंच आहे ते.
आज तुम्ही अपक्ष उमेदवार लढताय, तुम्हाला पक्षाकडून काय तिकीट वगैरे कुठल्या का विचारात आलं?
माझ्यापर्यंत तर नाही.
नाही.
नाही, कारण की त्यांना माहीत आहे प्रतिक्रिया आल्या नाही आल्या, काय आल्या नाही आल्या, तरी मी महिलांच्या पाठबळावर, त्या सगळ्या जी माझ्या महिला आहे ती ग्रुप, त्यांच्या पाठबळावर उभारलंय. मी त्यांच्या प्रतिक्रियाचा विचारच नाही आणि त्यांनी मला काही कधी दिली नाही, विशेष नाही त्यांचा कोणाचा. मी माझ्या माझ्या पद्धतीने काम चालू आहे. त्यांची प्रतिक्रिया काय आहे काय नाही त्याच्यानं मला घेणं देणं नाही. मी माझ्या कामाच्या जीवावर, माझ्या कामाच्या दमावर, माझ्या महिलांच्या विश्वासावर मी उभारले, फक्त माझ्या कामाच्या दमावर. त्यामुळे पुढचा प्रतिक्रियाचा काही विशेष नाही.
प्रभाग क्रमांक 9च्या मतदाराला काय सांगतात?
प्रभाग क्रमांक 9च्या मतदारांना हे आता कसं आहे, माझे मुस्लिम समाजाचे आहेत बांधव, काही कोष्टी समाजाचे आहेत, काही मराठा समाजाचे. मी सगळ्यांना एक विनंती करते की आपल्या प्रभागातला उमेदवार जी मी प्रत्येक वेळेस कुठल्याही अडचणीत त्यांच्या वेळेवर, चांगल्या वाईट वेळेवर मी नेहमी त्यांच्यासाठी धावून गेले. मग काही विषय असू दे, त्यांचा घरगुती भांडणं असू दे, बाहेरचा कुठला विषय असू दे, बँक प्रकरणचा असू दे, तहसील ऑफिसचा असू दे अथवा पोलीस स्टेशनचा काही विषय असू दे, प्रत्येक गोष्टीला मी नेहमी धावत त्यांच्यासाठी गेलेली आहे. त्याचं तिने थोडं तर मला विचार करून, माझ्या कामाचा विचार करून मला सहकार्य करावे. आणि माझं चिन्ह आहे फुगा बलून, 1 नंबर बटनवर मतदान करून मला प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही मतदानाला मी आवाहन करते.
एक.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.